रेल्वे कर्मचाऱ्यांच्या कार्यशैलीवर आधीच प्रश्नचिन्ह निर्माण झाले असताना आता त्यांच्या पक्षपाती वागणुकीचा आणखी एक गंभीर प्रकार उघड झाला आहे. प्रवाशांना दिल्या जाणाऱ्या सुविधा दिवसेंदिवस कमी होत चालल्या आहेत. बदलापूरसारख्या स्थानकांवर तिकीट खिडक्या बंद करून तात्पुरत्या जागा उभारल्या जात आहेत, तर वेळेवर गाडी येणंही दुर्मिळ झालं आहे. या पार्श्वभूमीवर काही रेल्वे कर्मचारी मात्र नियमांना हरताळ फासून महागड्या डब्यातून फुकट प्रवास करत असल्याचं समोर आलं आहे. दादर ते अंबरनाथ दरम्यान धावणाऱ्या एका एसी लोकलमधून काही रेल्वे कर्मचारी स्टाफ आहोत असं सांगून आरामात प्रवास करत होते. गाडीत तिकीट तपासणीसाठी टीसी आले होते. त्यांनी अनेक प्रवाशांची तिकीट तपासली, मात्र काही निवडक प्रवाशांकडे गेल्याचं ते विसरल्यासारखं वागले. हे प्रवासी स्टाफ असल्याचं सांगत होते आणि त्यांच्याकडे कोणताही तिकीट किंवा पास नसताना देखील तपासणी टाळण्यात आली. या प्रवाशांपैकी काहींच्या खिशात नॅशनल रेल्वे मजदूर युनियन कार्ड दिसून आले, पण हे कार्ड तिकीट किंवा प्रवास पासाचा पर्याय नसतानाही त्याच्या आधारे एसी किंवा फर्स्ट क्लास डब्यातून फुकट प्रवास करण्यात येत होता. तपासणीसाठी विचारलं असता टीसींनी दुर्लक्ष केलं आणि काही कर्मचाऱ्यांनी उलट उत्तरं दिली. या घटनेमुळे सामान्य प्रवाशांमध्ये संतापाची लाट उसळली, कारण त्यांच्याकडून तिकीट नसलं की लगेच दंड आकारला जातो, पण काही कर्मचारी मात्र नियम धाब्यावर बसवून विशेष वागणूक घेतात. रेल्वे प्रशासनाने याची गंभीर दखल घेणं अत्यावश्यक आहे. अशा अपात्र कर्मचाऱ्यांवर कारवाई होईल का आणि नियम मोडणाऱ्या टीसींवर जबाबदारी निश्चित केली जाईल का, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
मी पाठवणार, मी एक पुरावा म्हणून पाठवणार साहेब, मी पुरावा म्हणून पाठवणार. हे हे मी पुरावा, माझ्यावर गुन्हा दाखल झाला तरी चालेल, मी पुरावा म्हणून रेकॉर्ड करणार. मी जर का एकशे पाच रुपये साहेब, मी एकशे पाच रुपयाचं तिकीट काढलंय आणि रेल्वे कर्मचारी एनआरएमयूचं कार्ड जर खिशात घालून, हा बोला बोला, हे हे मी जेव्हा आरडाओरड केलं तेव्हा बघायला सुरुवात केली तुम्ही, त्यांना उठवलं.
तुमचा पास दाखवा कुठला आहे?
आधी आधी यांना उठवत नव्हते तुम्ही, तुमचे कर बघा, मग त्यांना त्यांना बघा यांना उठ मग त्यांना का उठवलं?
रेल्वे कर्मचारीला
मी का म्हणतो बरं, मग त्यांना हा ऐका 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 ऐका, हे हे मी विचारायला भाग पाडलं, हे मी विचारायला भाग पाडलं तुम्हाला.
हा पास अलाउड पहिलं मला सांगा, हा पास अलाउड आहे का नाही? आम्ही चेक
ऐका, हे तुम्हाला मी विचारायला भाग पाडलं. ऐका, मी विचारायला भाग पाडलं तुम्हाला की त्यांचा पास चेक करा.
गरज नाही. ठीक आहे, बाकी तुम्हाला कुठे कंप्लेंट करायचं
मला सांगा, त्यांच्या त्यांच्या बघा, त्यांच्या खिशामध्ये एनआरएमयूचं कार्ड आहे, नाही त्यांच्यावर काय पावती फाडली तुम्ही सांगा?
ते कार्डची काही घेणं देणं नाही. जे आहे ते चेक केलं, बाकी जे आहे ते प्रॉपर चेक केलेलं आहे.
काय काय चेक केलंय तुम्ही?
चेक केलेलं आहे, चेक केलं ना सर, बघितलं ना?
काय चेक केलंय? या यांचं चेक केलं, त्यांचं चेक केलंय का? नाही नाही, यांचं चेक केलं का दाखवा मला. त्यांचं चेक केलं का? नाही नाही, त्यांना पुढे काय घेऊन जाता? पावती का नाही फाडत त्यांची? त्यांची पावती का नाही फाडत तुम्ही? हे चुकीचं आहे ना. मी जर का पाच पट पैसे दिलेले आहेत, याला काय अर्थ आहे? यांची पावती का नाही फाडत तुम्ही?
नाही, मला हा पुरावा घेऊनच जायचा डीआरएम साहेबांकडे. प्रत्येक वेळी काय तुमचे रेल्वे कर्मचारी बसणार आहे, एनआरएमयूचं कार्ड खिशात ठेवणार, आम्ही पाच पाच पट पैसे द्यायचे, वरून तुमची दादागिरी सहन करायची. यांच्याकडनं तुम्ही पावती का नाही फाडत आहात? मला टीसी साहेब उत्तर द्या. नाही नाही, बनवतील म्हणजे मी आरडाओरड केल्यानंतर बनवायला लागले ना, तोपर्यंत काही करायला मागत नव्हते. कम डाऊन नाही हो, हे चुकीचं आहे ना, आम्ही पैसे भरायचे.
अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी फॉलो, लाईक, शेअर करा आणि पाहत रहा Aapla Maharashtra Digital. नमस्कार.